नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे शनि अमावस्या. तर शनि अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, तुम्ही जे काम करत आहात त्यामध्ये यश मिळत नसेल, त्याचबरोबर आपण खूप प्रयत्न करून देखील आपल्या कामामध्ये वारंवार अडचणी येत असतील तर तुमच्या पाठीमागे शनिदोष असेल असं ग्राह्य धरलं जातं. तर शनिदोष दूर करण्यासाठी आजची जी अमावस्या आहे ती खूप मोठी अमावस्या आहे आणि आजचा दिवस आपल्यासाठी खरोखर खूप खास आहे. तर आजच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, त्याचबरोबर सतत येणाऱ्या अडचणी या दूर होणार आहेत. तर आज तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास करा. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस शनी मंदिरामध्ये जाऊन छान अशी शनिदेवांची पूजा अर्चा करा. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर गरजू व्यक्तींना दान करा, अन्नदान करा किंवा तेल एक किलो दान करा. तेही शक्य नसेल तर फक्त तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ओम शनिदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो तुम्ही एकशे आठ वेळेस म्हणा. बस तुम्ही एवढं करा आणि घरी येऊन उपवास पकडलेला असेल तर सोडा. तुम्ही नक्की हा उपाय करा, यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे तुम्हाला बदल झालेले जाणवणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.